नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. शनिवारपासून पित्तर पंधरवाडा सुरू झालेला आहे आणि जेव्हापासून पित्तर पंधरवाडा म्हणजे हे महालय श्राद्धाचं पर्व सुरू झालेलं आहे, कंटिन्यू आपल्या चॅनलवर खूप साऱ्या सेवेकरी बंधू भगिनींच्या कमेंट येत आहेत की या पितरांच्या पंधरवाड्यामध्ये कुठली अशी सेवा आहे की जी केल्याने आम्हाला पितरांचा आशीर्वाद लाभेल. खूप सारे व्हिडिओज यूट्यूबला येत आहेत, तुम्ही बघू शकतात. पण मी आज तुमच्यासाठी अशी एक विशिष्ट आणि अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा, जी पितरांची सगळ्यात शक्तिशाली अशी सेवा मानली जाते, ही जी सेवा आहे ही आपल्याला ही नवीन सेवा नाही आहे, तर ही वेदोक्त सेवा आहे, वेदांमधून आलेली सेवा आहे. वेदांमध्ये पितरांचं महत्त्व आणि पितरांचं तुष्टीकरणासाठी, संतुष्टीकरणासाठी काय आपण सेवा केली पाहिजे, जी प्रत्येक मानवजातीला लावून दिलेली आहे, अशी वेदोक्त सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. सेवा फक्त 10 ते 15 मिनिटाची आहे मित्रांनो, जास्तीत जास्त 10-15 मिनिटं तुम्हाला लागणार आहेत ही सेवा करायला. खूप वेळ तुम्हाला रोज द्यायचा नाहीये, परंतु या सेवेचं महत्त्व इतकं मोठं आहे की अनेक प्रकारचे जे पितरांसाठी, पितरांच्या शांतीसाठी आपण जे जे उपाय करतो, खूप दूर दूर जाऊन उपाय करतो, तर ते सगळे उपाय करण्याची तुम्हाला गरज भासणार नाहीये जर का तुम्ही ही सेवा नित्य नियमाने तुमच्या आयुष्यात, जीवनात आजपासून सुरू केली तर. काय आहे सेवा, मी तुम्हाला ती तोंडी पण सांगणार आहे आणि प्रत्यक्ष ती सेवा तुम्हाला मी स्वतः करूनही दाखवणार आहे. म्हणजे तुमच्या मनात कुठलाही सेवेबद्दल कुठलीही शंका, प्रश्न उरणार नाही. व्हिडिओ पूर्ण ऐकायचा आहे, कारण मी व्हिडिओचा तुम्हाला जी सेवा आहे ती मी तुम्हाला प्रत्यक्ष करूनही दाखवणार आहे. ठीक आहे, बघा आपल्याला काय करायचं आहे, तर मी आज तुम्हाला दोन पाठ सांगणार आहे पित्रांचे, जे दोन पाठ तुम्हाला करायचे आहेत. आणि दोन पाठ फक्त पठण नाही करायचे, तर ते करत असताना आपल्याला विशिष्ट दिवशी काय करायचं आहे, आपल्याला त्याचा एक दशांश हवन देखील करायचं आहे. तर त्या दोन गोष्टी म्हणजे एक तर आहे पितृसूक्त, ज्याला आपण बाह्य शांती सूक्त पण म्हणतो. पितृदोष निवारक हे सूक्त असतं. कुलदेव आणि कुलदेवतांची कृपा आपल्याला देखील या स्तोत्राने लाभते, पितरांची संतुष्टी होते. तर आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र या दोन गोष्टींचं पठण करायचं आहे. परंतु फक्त पठण नाही करायचं आहे, आपल्याला त्याचा एक दशांश हवन या पितर पंधरवाड्यामध्ये दररोज करायचा आहे. तो हवन कसा करायचा ते मी तुम्हाला सांगत आहे, व्यवस्थित ऐकायचं आहे. हवनला काय काय सामग्री लागणार आहे आणि हे जे दोन स्तोत्र मी तुम्हाला सांगत आहे तर हे तुम्हाला कुठे मिळतील ते देखील सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण व्हिडिओ पूर्ण ऐकावं लागेल. शेवटी मी सगळं एक एक गोष्टी सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला सेवा कशी करायची आहे, तर हे जे पितृसूक्त आहे तर पितृसूक्ताचं आपल्याला इतर वेळेस म्हणजे आता पितर पंधरवाड्यामध्ये तर आपल्याला हवन करायचं आहे रोज, पण इतर वेळेस पितर पंधरवाड्यानंतरही दररोज आपल्याला या पितृसूक्ताचं वाचन करायचं आहे. आणि हवन जो मी आता सांगणार आहे, हवन फक्त तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचं आहे, पण केव्हा? पितर पंधरवाड्यानंतर व्यतिरिक्त इतर दिवशी आपल्याला फक्त पठण करायचं असतं या स्तोत्रांचं आणि हवन फक्त अमावस्येला करायचा असतो. परंतु आता पितर पंधरवाडा सुरू आहे, महालय श्राद्धाचा पर्व सुरू आहे. पितरांच्या सेवेसाठी हा सर्वोत्तम आणि अनुकूल काल असतो. तर या दिवसांमध्ये दररोज आपल्याला हवन करायचं आहे. ते हवन आपल्याला घरच्या घरी आणि छोट्याशा सामुग्रीमध्ये, अल्प सामुग्रीमध्ये, काही तुम्हाला खर्च करायची गरज नाही, खूप मोठा काहीच करायचं नाही, अल्प सामुग्रीमध्ये 10 ते 15 मिनिटात आपण ही सेवा करतो. कशी करायची आहे व्यवस्थित ऐकायचं आहे. काय काय साहित्य तुम्हाला लागणार आहे. पहिले तर बघा, तुम्हाला या सेवेसाठी सगळ्यात आधी तुम्हाला हवन पात्र लागणार आहे. या पद्धतीचं हे हवन पात्र असतं, बघा तुम्ही बघू शकता. तांब्याचं हे हवन पात्र आहे, छोटंसं, लहान मोठ्या सगळ्या प्रकारच्या साईजमध्ये मिळतं. हे माझ्याकडे छोट्या साईजचं आहे, याच्यापेक्षा मोठ्या मीडियम साईजचं पण एक येतं आणि एक मोठ्या साईजचं पण येतं. तर एवढ्या मोठ्याची आपल्याला फार गरज नसते. माझ्याकडे हे लहान साईज आहे किंवा याच्यापेक्षा थोडी मोठी एक साईज येते, तुम्ही ते घेऊ शकता. हे तुम्हाला कुठे मिळेल तर हे तुम्हाला दिंडोरी प्रणित कुठल्याही केंद्रामध्ये मिळून जाईल, म्हणजे केंद्रावरचा स्टॉल असतो किंवा केंद्रातच नाही, तुम्ही मठात वगैरे किंवा इतर धार्मिक स्थळांवर जरी गेले, मंदिरांवर वगैरे जिथे स्टॉल असतात, तर तिथे हवन पात्र जर सांगितलं तुम्हाला सहज मिळणार आहे. हे हवन पात्र प्रथम आपल्या घरी असायलाच पाहिजे. आत्ता पुरता सांगतो, जर तुमच्याकडे हवन पात्र नाहीये किंवा तुम्हाला ते अन्न आता शक्य नाहीये लगेच, तर तुम्ही दुसरं कुठलं तरी भांडं पातेलंही वापरू शकता तुमच्या घरात जे असेल, ज्याच्यामध्ये आपण हवन करू शकतो दररोज. ठीक आहे, मग ती वस्तू वेगळी ठेवायची आहे, ती वापरात इतर आणायची नाहीये. हवन पात्र असेल किंवा अन्न शक्य असेल तर कृपया हवन पात्र नक्की आणा. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहेत काळे तीळ. ठीक आहे, तुम्ही बघू शकता काळे आपल्याला श्राद्धासाठी किंवा पितरांच्या जी काही सेवा असते त्याच्यासाठी आपल्याला लागतात. हे सहज तुम्हाला किराणा दुकानावर कुठेही मिळतात. ही 10 रुपयाची पुडी असेल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे की देसी गाय जी असते आपली, देशी गाईची शेणाची गोवरी आपल्याला लागणार आहे या पद्धतीने. ठीक आहे, बघू शकतात तुम्ही. आता देशी गाईची गोवरी ही ज्या लोकांकडे असेल, गाय वगैरे असेल किंवा तुम्ही गोवऱ्या जर घरी बनवत असणार तर अतिउत्तम, ते वापरू शकता. किंवा बऱ्याच जणांकडे हे शक्य नसतं, गाय नसते वगैरे आजूबाजूला किंवा घरातही नसते, तर तुम्हाला अशा प्रकारच्या छोट्या साईजच्या गोवऱ्या मिळतात. हे साधारण 20 रुपयाचं एक पॅकेट मिळतं केंद्रावर. मला आठवतं 20 रुपयाचं मी पॅकेट आणलेलं, बरेच दिवस झाले, मला अजून पुरतंय. तर याच्यामध्ये तुम्हाला 15 ते 20 गोवऱ्या सहज मिळतात 20 रुपयामध्ये अशा आकाराच्या. दररोज आपल्याला हवनासाठी एक एवढी गोवरी पुरेशी असते. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे गाईचं तूप. ठीक आहे, गाईचंच तूप पाहिजे. या ठिकाणी थोडी काळजी घ्यायची. गाईचं तूप सहज कुठेही मिळतं तुम्हाला माहिती. तर तुम्हाला एवढ्या गोष्टी लागणार. आणि एक गोष्ट आणखीन राहिली, ती म्हणजे आपल्याला या पद्धतीने जानवं घ्यायचं आहे. जानवं प्रत्येकाला माहिती आहे, सहज कुठेही धार्मिक स्टॉलवर कुठेही मिळतं, जानवं 5 रुपयाला मिळतं, हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. बस या एकदा मागवल्या की तुम्हाला रोज रोज घ्यायची गरज नाही. आता जो हवन तुम्हाला करायचा आहे बघा, तो हवन कसा करायचा आहे व्यवस्थित ऐकायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही देवघरामध्ये किंवा तुमची देवांची जागा, नित्य पूजापाठाची जी जागा असेल त्याच ठिकाणी तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. केव्हा करायचं आहे ही pitranchiseva हे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्यायचं. सकाळी जेव्हा तुम्ही उठतात थोडं लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे सगळं तुमचं नित्यकर्म झाल्यावर सर्व तुम्ही देवपूजा जी काही करतात तर देवपूजा करण्याच्याही आधी सगळ्यात आधी तुम्हाला ही pitranchiseva करायची. त्यानंतर तुम्ही तुमच्या रोजच्या देवांच्या सेवा करू शकता. सगळ्यात आधी pitranchiseva, पित्रांचं स्थान देवांच्याही आधी आहे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं, हे मी नाही सांगत, आपले शास्त्र सांगतात. त्यामुळे pitranchiseva सकाळी देवपूजेच्या आधी करायची. जिथे तुम्ही पूजापाठ करतात त्या ठिकाणी आसन जे असतं आपलं रोजचं, त्या आसनावर बसायचं आहे, दक्षिणाभिमुख बसायचं आहे, आसनावर दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. त्याच्यानंतर हे जे जानवं असतं तर जानवं तुम्हाला अपसव्य करायचं आहे. म्हणजे आपण pitranchiseva करतो त्यावेळेस जानवं आपल्याला अपसव्य करून बसायचं आहे, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. जानवं अपसव्य, अपसव्य म्हणजे काय, हे घालायचं कसं, उजव्या खांद्यावर जानवं टाकायचं आहे आणि ते सोडायचं कुठे, इकडे म्हणजे डाव्या दिशेला. आलं लक्षामध्ये? उजव्या खांद्यावरून जर का आपण डाव्या खांद्याकडे सोडलं तर आपल्या शरीरामध्ये जी सूर्यनाडी असते ती सूर्यनाडी आपली चालू होते, सुरू होते आणि सूर्यनाडी ही आपल्या पित्रांसाठी आसक्ती दर्शविते. म्हणजे आपले आपले पित्रांप्रती जे भाव आहेत ते जागृत होतात आणि पित्रांचा आणि आपला संपर्क होतो, त्यालाही हे शास्त्रीय कारण आहे. हे आपलं हे जे हवन पात्र आहे हे आपण समोर ठेवायचं आहे. ठीक आहे, हवन पात्र समोर ठेवलं की त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हवन करण्यासाठी हे जे काही काळे तीळ मी तुम्हाला दाखवले, तर काळे तीळ अशा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये आपण 1 चम्मच किंवा 1-1.5 चम्मच 2 चम्मच आपण तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी थोडे घेतलेले, एवढे पुरेसे आहेत. तर एवढे तीळ घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप जे आहे ते 1 चम्मच किंवा 1 ते 1.5 चम्मच गाईचं तूप याच्यात टाकायचं आहे आणि हे पूर्ण हवीर द्रव्य आपण याला म्हणतो, तर हे मिक्स करायचं, कालवायचं आहे व्यवस्थित. तूप थोडंसं वाहता असेल म्हणजे अगदी घट्ट नाही, कारण आपल्याला याचं हवन करायचं आहे, थोडं पातळ पाहिजे, मग तूपची जी काही क्वांटिटी आहे ती तेवढी घ्यायची आहे. याला तुम्ही अतिशय व्यवस्थित असं कालवायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर हे जे आपलं हवीर द्रव्य आहे हे देखील तुम्हाला तुमच्या समोर ठेवायचं आहे. हवीर द्रव्य कुठे ठेवायचं आहे तर हेही व्यवस्थित ऐकायचं आहे. पहिले तर तुम्ही आसनावर बसले, अपसव्य जानवं अपसव्य घालून, त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला की हे जे काही तुमचं हवीर द्रव्य आहे तर हवीर द्रव्य तुम्हाला पश्चिमेस किंवा उत्तरेस ठेवायचं आहे. म्हणजे तुम्ही बसलेले आहेत दक्षिण दिशेकडे तोंड करून आणि हवे द्रव्याची जी काही वाटी आहे किंवा जी काही प्लेट आहे ती तुम्हाला तुमच्या पश्चिम दिशेला, ठीक आहे. हवन कुंड जे आहे ते कसं ठेवायचं आहे तर हवन कुंड एकतर समोर म्हणजे दक्षिण दिशेला ठेवायचं आणि दक्षिण दिशेला तुम्हाला शक्य नसेल, समोर अनेकांच्या घरात अडचणी असतात, काय असेल, भिंत आली आहे, काय आलंय, तर तुम्ही मग ते तुम्हाला तुमच्या पूर्व दिशेला म्हणजे कुठे तुमच्या डाव्या हाताला ठेवू शकता. परत एकदा थोडक्यात सांगतो, आपण दक्षिणेकडे तोंड करून बसलेलो आहोत तर हवन कुंड म्हणजे हे जे काही हवन पात्र आहे तर हे एकतर आपल्या समोर ठेवा, एकतर आपल्या डाव्या हाताला ठेवा. त्यानंतर जे हवीर द्रव्य आहे हे एकतर तुम्ही पश्चिमेला म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला ठेवा किंवा तुमच्या अगदी बाजूला म्हणजे उत्तरेला ठेवायचं आहे, यापैकी कुठेही ठेवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, जी मी तुम्हाला देशी गाईची अशी गोबरी दाखवली आहे या गोबरीवर थोडंसं तूप टाकायचं आहे, 1 चम्मच 1.5 चम्मच, याला थोडंसं ओलं करण्यासाठी जेणेकरून हे पेटेल. त्याला पेटवण्यासाठी थोडं तूप टाकायचं आहे. ही गोवरी पेटवायची आहे, हवन पात्रामध्ये पेटवून या ठिकाणी अशी ठेवायची आहे. आणि एक छोटंसं आपल्याकडे असं पळी असेल किंवा ही जी काही आपण देवपूजेला नित्य वापरतो तर असं असेल, किंवा ही पळी नसेल तर एक लहान चम्मच असेल साधा, तोही वापरू शकतात घरामध्ये. तर काय करायचं आहे, हवनाला सुरुवात, गोवरी पेटवली की हवनाला सुरुवात करायची. कसं करायचं आहे तर बघा, जे पितृसूक्त मी तुम्हाला देणार आहे ते पितृसूक्त वाचून आपल्याला हे हवन करायचं आहे. पितृसूक्तामध्ये जवळजवळ अध्याय श्लोक किती आहेत तर याच्यामध्ये 15 श्लोकांचा साधारण हे पितृसूक्त आहे. अतिशय छोटा आहे, 2 ओळींचा एक श्लोक असतो, 15 श्लोक आहेत आणि शेवटी 3 श्लोक 16, 17, 18 हे नमन आहे, म्हणजे नमस्कार आपण त्यानंतर करतो. तर साधारण 18 श्लोक, प्रत्येक श्लोकमध्ये फक्त 2 ओळी आहेत, तुम्ही बघू शकता, अतिशय छोटंसं आहे. तर प्रत्येक ओवी वाचून आपल्याला हवन कसा करायचा आहे तर बघा, हवनाच्या सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, गोवरी पेटवली की त्यानंतर हात जोडायचे आहेत आणि ऋचा क्रमांक 1 म्हणायचा आहे. म्हणजे जो श्लोक पहिला दिलेला असेल तुम्हाला ह्या पितृस्तोत्रामध्ये तर जो पहिला ओवी, पहिला श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे हात जोडून, फक्त त्या ठिकाणी हवे द्रव्याचा वापर नाही करायचा आहे. हात जोडून पहिला श्लोक म्हटला की त्यानंतर ऋचा क्रमांक 2 ते 15 म्हणजे पुढच्या 2 पासून तर शेवटच्या 15व्या श्लोकापर्यंत ऋचा क्रमांक 2 ते 15 तुम्हाला म्हणत जायचं आहे. आणि ते म्हणत असताना सतत आपल्याला काय करायचं आहे की हे जे हवीर द्रव्य आहे थोडं थोडं घ्यायचं आहे पळीमध्ये किंवा चम्मचमध्ये आणि ते जळत्या गोवरीमध्ये आपल्या हवन पात्रामध्ये हळूच कण सोडायचं आहे, अलगद सोडायचं आहे. इतर वेळेस आपण जो इतर आपण जे काही याग वगैरे करतो तर त्यावेळेस आपण हवीर द्रव्य किंवा आपण यज्ञ सामग्री अग्नीला अर्पण करताना आपण स्वाहा म्हणतो, पण या ठिकाणी तुम्हाला स्वाहा नाही तर तुम्हाला स्वधा असं म्हणायचं आहे. स्वधा हे म्हणायचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही अग्नीमध्ये तीळ आणि तूप अर्पण करणार त्यावेळेस तुम्हाला स्वधा असं म्हणायचं आहे. श्लोक म्हटला हे अर्पण करायचं आणि स्वधा म्हणायचं. 2 ओळींचा एक श्लोक आहे. श्लोक पूर्ण म्हणायचा आधी, त्यानंतर अर्पण करायचं आणि स्वधा म्हणायचं अग्नीमध्ये. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. असं तुम्हाला करायचं आहे. 2 ते 15 श्लोक काळे तीळ गाईच्या शुद्ध तुपामध्ये कालवून हे हवन करायचं आहे. 15 ऋचा क्रमांक वाचून झाला, 15 श्लोक झाले की 16 ते 18 हे जे श्लोक आहे ते नमन आहे. 3 श्लोक ते फक्त हात जोडून मग म्हणायचे आहे. आता हा अशा पद्धतीने हे सगळं झालं की त्यानंतर बघा ते जे तीळ असतात तुम्ही अग्नीमध्ये टाकलेले, ते अग्नीमध्ये जळल्यानंतर ते फुटतात आणि ते इकडे तिकडे थोडे उडत असतात. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, हे सगळे जे तीळ आहेत हे सगळे उडल्यानंतर सगळं तुमचं पठण झालं, हे वाचून झालं 18 श्लोकपर्यंत, की त्यानंतर ते तीळ सगळे गोळा करायचे आहेत हाताने वगैरे किंवा छोटा झाडू असेल त्याच्याने व्यवस्थित गोळा करायचा, एक एक तीळ गोळा करायचा. हे तीळ पायदळी येणार नाही त्याची काळजी घ्यायची. एकही तीळ इकडे तिकडे उडू द्यायचा नाही जेणेकरून तो आपल्या पायाखाली येईल. कारण आपली पितरांची सेवा आहे, पितरांच्या सेवेत थोडी काळजी घ्यावी लागते, त्यांचा अपमान होता कामा नये. तर हे सगळे तीळ गोळा करायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये जे काही निर्माल्य असेल, तुम्ही जिथे निर्माल्य फुलं वगैरे रोजच्या पूजेचे जे काढतात त्या ठिकाणी ते टाकून द्यायचं आहे. नंतर तुम्हाला जमेल तेव्हा 10-15 दिवसात, 1 महिन्यात जेव्हा तुम्ही निर्माल्य विसर्जन करणार पाण्यामध्ये त्यावेळेस हे तीळही त्या ठिकाणी जाऊ द्यायचे आहे. हे झालं तुमचा ह्या पद्धतीने जो काही पितृसूक्ताचं हवन आहे तर हे हवन तुमचं या ठिकाणी झालं की त्याच्यानंतर शेवटची गोष्ट तुम्हाला करायची आहे, पितृस्तोत्र आहे, पितृतुष्टीकारक एक स्तोत्र आहे. याच्यामध्ये सुद्धा अशाच काहीतरी 8 ते 10 श्लोक आहेत. 2 मिनिटं फक्त लागतात वाचायला. तर हात जोडून डोळे बंद करून पितरांचं स्मरण करून अतिशय मनोभावे ह्या पितृस्तोत्राचं ही पठण करायचं आहे. आता डोळे बंद करून म्हटलं म्हणजे जर तुम्हाला ते पाठ झालं तर हळूहळू काही दिवसात तुम्ही रोज ही सेवा करता तर एक 10, 12, 15 दिवसामध्ये तुमचं ते पाठ होऊन जातं, सहज पाठ होऊन जातं. त्यानंतर डोळे बंद करून करू शकता. सुरुवातीला तुम्हाला पाठ नाहीये तर तुम्ही डोळे बंद करायची गरज नाहीये, वाचायचं आहे, वाचून आणि हात जोडून, परंतु मनामध्ये पितरांचं स्मरण करून अतिशय भावनेने श्रद्धेने हे स्तोत्र पठण करायचं आहे. ठीक आहे, 2 सेवा झाल्या. पितृसूक्ताचं पठण करून एक दशांश त्याला आपण हवन म्हणतो. तर हा हवन तुम्हाला ह्या पितर पंधरवड्यामध्ये रोज करायचा आहे. आजपासून सकाळी सगळ्यात आधी देवपूजेच्याही आधी आणि याच्यानंतर पुढे म्हणजे हा पितर पंधरवाडा संपला की तुम्हाला हे जे हवन आहे हे हवन फक्त दर अमावस्येला करायचं आहे आणि इतर वेळेस दररोज दक्षिणाभिमुख बसून जानवं अपसव्य घालून दिवा अगरबत्ती लावून फक्त काय करायचं आहे, हात जोडून फक्त या पितृसूक्ताचंही आणि पितृस्तोत्राचंही पठण फक्त करायचं आहे इतर वेळेस. हे तुम्ही समजले असणार. म्हणजे पितर पंधरवडा झाल्यानंतर पुढे ही सेवा आपल्याला दररोज आयुष्यभर रोज करायची आहे. ह्या सेवेला मित्रांनो जितक्या मी तुम्हाला खूप समजून सांगतोय म्हणून याला सांगण्यात थोडा वेळ लागला असेल, परंतु जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष ही सेवा करायला बसणार त्यावेळेस याला 10 ते 15 मिनिटं फक्त लागतात. परंतु ही 10 ते 15 मिनिटांची सेवा इतकी प्रभावी आहे की तुम्ही जर ही सेवा दररोज अखंड रुजू केली तर नारायण नागबली असेल किंवा मातृगया विधी असेल, जे पित्रांच्या म्हणजे महालय श्राद्ध आपण घालतो, अंतिम जी सेवा असते पित्रांची जी करावीच लागते, तर ही सेवा जर तुम्ही दररोज केली, अखंड रुजू केली तर तुम्हाला नारायण नागबलीसारखं किंवा मातृगयासारखं इतर विधी करण्याची सुद्धा आवश्यकता पडत नाही. इतकी शक्ती या सेवेमध्ये आहे. तुमचे पित्र अतिशय तृप्त होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. आणि ही सेवा तुम्ही जर रुजू केली तर मी तुम्हाला विश्वास देऊन सांगतो की काही दिवसातच तुम्ही या सेवेचा प्रभाव बघणार आहेत. तुमच्या जीवनात अडणारी नडणारी प्रत्येक कामं, तुमच्या तोंडी आलेला घास जात असेल, तुमच्या हातातलं काम जात असेल किंवा होणारं काम होत नसेल, जे काही तुमच्या समस्या असतील, तुमच्या 99% समस्यांना फक्त पितृदोष जबाबदार असतो. आणि ही सेवा जेव्हापासून तुम्ही रुजू करायला लागले तर तुमच्या पितरांना शांतता मिळते, पितरांना सद्गती लाभायला मार्ग मोकळे होतात आणि त्यामुळे तुमचे पित्र तुम्हाला हात भरून आशीर्वाद देतात आणि लगेचच काही दिवसातच तुम्हाला दिसायला लागतं की तुमच्या आयुष्यातल्या ज्या समस्या आहेत त्या कशा सुटायला लागल्या आहेत. जे कामं तुमच्या आधी होत नव्हते ते कामं सहज व्हायला लागतात. तुमच्या चेहऱ्यावर एक विशिष्ट प्रकारचं तेज येतं, मनोबल जे खचलेलं आहे, खच्चीकरण झालेलं आहे, ह्या सेवेनंतर तुम्ही बघा 8 ते 10 दिवसातच तुमचं मनोबल इतकं प्रचंड वाढतं, एक वेगळाच आत्मविश्वास मनात जागृत होतो आणि तुम्हाला पावलोपावली जाणवेल की कुणीतरी काहीतरी विशिष्ट जे आपली कुठली तरी एक अनामिक शक्ती आहे जी तुमच्या पाठीशी उभी आहे आणि तुमच्या कार्यामध्ये, तुमच्या मार्गामध्ये येणारे अडथळे बाजूला करत आहेत आणि तुमची प्रगती जी आहे, थांबलेली जी प्रगती होती ती तुमची आता गतीने चालायला लागलेली आहे आणि तुमचे अडथळे सगळे दूर झाले. हे तुम्हाला काही दिवसातच दिसायला लागेल. तुम्ही या सेवेचा फक्त एकदा अनुभव घेऊन बघा, लाभ घेऊन बघा आणि त्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतात तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर ही झाली पित्रांची अखंड करायची सेवा. याच्यानंतरही आहे की अनेक लोकांना शंका असते की या महालय पर्वामध्ये आपण पारायण करू शकतो का? तर हो, अवश्य करू शकता, करायला पाहिजे. उलट गुरुचरित्र पारायण बद्दल अनेक लोकांची शंका आहे की ह्या पितर पंधरवाड्यामध्ये आपण गुरुचरित्र करू शकतो का?
अवश्य करायचं आहे. गुरुचरित्र हे पितरांच्या तुष्टीसाठीच असतं. ह्या दिवसांमध्ये जर गुरुचरित्र तुम्हाला शक्य असेल तर अवश्य करा, अतिउत्तम काळ आहे. त्यानंतर आपलं जे भागवत ग्रंथ आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे, संक्षिप्त भागवत, जो 1.5 ते 1.75 तासामध्ये वाचला जातो. दररोज तुम्ही भागवताचं पारायण करू शकता, दररोज एक भागवत पूर्ण पारायण करू शकता. हे देखील पितरांच्या सेवेसाठी हा उत्तम काळ आहे. पितरांच्या तुष्टीसाठी, संतुष्टीसाठी ही देखील सेवा आहे. तर ह्या तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला शक्य असेल तुम्ही करू शकता. परंतु आज जी मी तुम्हाला सेवा सांगितली पितृसूक्त आणि पितृपाठ, हे तुम्हाला दररोज करायचं आहे. आता मुख्य प्रश्न की हा पितृपाठ तुम्हाला, पितृसूक्त आणि पितृस्तोत्र हे तुम्हाला कुठे मिळेल? तर महत्त्वाची गोष्ट सांगतो, याच्यामध्ये काय आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार होतो, परंतु याची जी लिंक आहे किंवा पितृसूक्त अनेक ठिकाणी मी पाहिले गुगलला वगैरे, पण ते वेगवेगळ्या वेबसाईटवरती अतिशय वेगवेगळे भलतेच काहीतरी दिलेलं आहे. तर तुमची दिशाभूल होऊ नये यासाठी मी ते डिस्क्रिप्शनमध्ये देत नाही. यासाठी एक गोष्ट आहे की आपण असं करू शकतो की मी किंवा एक लिंक मी तुम्हाला देत आहे, तुम्ही बघू शकता, ही लिंक मी तुम्हाला देत आहे. तर या लिंकवर जाऊन तुम्ही आपला WhatsApp group join करू शकता. या WhatsApp ग्रुपमध्ये मी ह्या पित्रांच्या दोघंही सेवा, पितृपाठ, पितृसूक्तपाठ आणि पितृस्तोत्र यांची PDF file तुम्हाला देत आहे. ती तुम्ही सहज तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून दररोज बघू शकता, वापरू शकता. तर याच्याने काय होईल की जी सेवा मला तुम्हाला सांगायची आहे, जी आपली वेदोक्त सेवा आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल, भलतंच काहीतरी पोहोचणार आहे. तर लिंक दिलेला आहे, दोन लिंक मी देत आहे. एक पुरुष सेवेकरांची लिंक आहे आणि एक महिला सेवेकरांची लिंक आहे. तर स्वतंत्रपणे आपण पुरुषांनी पुरुष हा ग्रुप जॉईन करायचा आहे आणि महिलांनी महिला सेवेकरांचा ग्रुप जॉईन करायचा आहे. तर तेवढं तुम्ही करू शकता. तुम्हाला मी PDF file देत आहे, ती तुम्ही बघून सेवेला आजपासूनच सुरुवात करायची आहे. आता ठीक आहे, वेळ झालेला असेल, काही हरकत नाही. जे आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत ज्या वेळेला पोहोचला आहे, तुम्ही आत्तापासून ही सेवा सुरू करायची आहे, वेळ वाया घालवायचा नाही, एक एक दिवस महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते काळजीपूर्वक तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तशा शंका काही उरल्या नसतील, कारण मी सगळ्या गोष्टी बारीक सांगितलेल्या आहेत, तरी देखील काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा आणि सध्या पितृसेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.
नमो वः पित्रो यच्छिवं तस्मै नमो वः पित्रो यत्सोनं तस्मै नमो पित्रः स्वधा पित्रः. अस्य पितृसूक्तस्य यामेन ऋषि पितर्देवता त्रिष्टुप् छन्द जपे हवने विनियोगः. उदीर्तां वरुत्परा सुन्मत्यमः पित्रस्य नोवन्तु पित्रो हवेषु स्वदा.
इदं पितृभ्यो नमः स्वध्ये पूर्वासु प्रासीयुय पार्थिवेरदस्य निषत्त एवा नूनं सृजनासु दिक्षु स्वतं च विक्रमं च विष्णोः बहिर्षदो ये स्वधया सुतस्य भजमिष्टः स्वदाः। बहिर्षदः पित्र उत्तर्वागिमावो हव्या चक्रुमा जुषध्वम त आगतावसाशन्तमेनाथः नहं शं युरोपो दधातः स्वदाः। उपहुता पित्रः सौम्यासो बहिर्षेषु निषिधु प्रियेषु त आगमन्तु त इह शृण्वन्त्वधि ब्रुवन्तु ते वंस्वमानः स्वदाः। आच्चा जानुदक्षिणत्तो निषद्येम यज्ञमभिगृणीत विश्वे माहिंसिष्ट पित्रः केन चिन्नो यद्वाघः पुरुष्टाकरां स्वदाः। आसीनासो अरुणीनामुपस्थे रयिं दत्तदाशुषे मर्त्याथ पुत्रेभ्यः पितरस्तस्य वस्वः प्रयच्छत योर्जं दधात स्वदाः। येन पूर्वे पित्रः सौम्यासो नुहिरे सोमपितं वसिष्ठः तेभिर्यमः संरराम हव्येषु शत्रुशब्धिप्रतिकाममत्तु स्वदाः। ये तात्रोषुर्देवत्रा जेहमाना हुत्राविधः स्तोमदष्टासो अलकहे अग्नेयाहि सुवितत्रैभिर्वाङ्गसत्ये कन्ये पितृविधर्मशब्धि स्वदाः। ये सत्यासो हविर्दो हविष्ण इन्द्रेण दैवे सरथं दधानः अग्नियाहि सहस्रं देववन्दे परे पूर्वै पितृविधर्मशब्धि स्वदाः। अग्निष्वात्तः पित्रा एह गच्छतः सदः सदः सदत्सु प्रणितयः अत्ता हविंचि प्रेतानि बहिर्शतां रयिं सर्ववीरं दधातनः स्वदाः। त्वमग्नयितो जातवेदोवाङ्व्यानि सुरभिना कृत्वा प्रातः पितृभ्यः स्वदया यक्षन्नद्धि त्वं देव प्रेता हविषिं स्वदाः। ये चैह पितरो ये च यांश विज्ञामुच्चन प्रविघ्नं त्वं वेत्थ इति ते दादविदः स्वधार्भियज्ञं सुकृतं जुषिष्व स्वदाः। ये अग्निदग्धा ये अनग्निदग्धा मध्ये दिवः सुधयामादयन्ते तेभिः स्वराणसुनीतिमेथां यथावशं तन्वं कल्पयस्व स्वदाः। नमो पित्र ऊर्जे नमो पित्रो रसाय नमो पित्रो भामाय नमो पित्रो मन्यवे नमो पित्रो यद्घोरं तस्मै नमो पित्रो यत्क्रूरं तस्मै। अर्चितानां मूर्तानां पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम् इन्द्रादीनां न नेत्तारुदक्षमारीच्च योस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान् नमस्यामि कामदां मन्वादीनां मुनीन्द्राणां सूर्यचन्द्रमस्तोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनप्सु तदापि नक्षत्राणां ग्रहाणां च वायुरग्नौ नभस्तथा द्यावा पृथिवीश्च तथा नमस्यामि कृताञ्जलि। देवर्षीणां जनितृष्य सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्यहं कृताञ्जलि। प्रजापते कश्यपाय सोमाय वरुणाय च योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः। नमो गणभ्यः सप्तभ्यः सदा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे। सोमाधारां पितृगणान् योगमूर्तिधरां सदा नमस्यामि तथा सोमं पित्रं जगतामहम्। अग्निरूपांस्तथैवन्यान् नमस्यामि पितॄनहम्। अग्निशोममयं विश्वं यत एतदशेतः यतु तेजसे ये चैते सोमसूर्याग्निमूर्तयः जगत्स्वरूपिणश्चैव तथा ब्रह्मस्वरूपिणः तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो मानसः नमो नमो नमस्ते मे प्रसिदन्तु स्वधाभुजः।
बस.